सामाजिक स्वास्थ्य म्हणजे नेमकं काय?
सामाजिक स्वास्थ्य म्हणजे रिलेशनशिप, ज्याची सुरुवात आपल्या घरापासूनच होते. आपलं एक घरातल्या प्रत्येक व्यक्तीशी नातं आहे, त्याचबरोबर आपलं शेजाऱ्यांशी पण एक नातं आहे, समाजातल्या प्रत्येक व्यक्ती आणि वस्तूशी पण आपलं काहीतरी नातं आहे.
बरोबर.
आणि ही जी Social Responsibility आहे, थोडक्यात आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि याची जेवढी आपल्याला जाणीव असेल आणि ते काम आपण किती चांगल्या प्रकारे करतोय, तर हे दर्शवतं की आपलं सामाजिक स्वास्थ्य किती चांगलं आहे.
ओके.
म्हणजे घरच्या व्यक्ती आहेत, सुरुवात तर घरापासूनच होते ना, तर घरातल्या व्यक्ती आहेत त्यांच्याशी आपलं नातं किती फ्रँक आहे, किती सहज आहे, म्हणजे कुणाशीही बोलताना आपल्यालाही प्रेशर येत नाही आणि त्या व्यक्तीलाही आपल्याशी बोलताना प्रेशर येत नाही आहे.
ओके.
एक समजदारीचं नातं आहे आपल्यामध्ये, तर हे एक चांगलं सामाजिक स्वास्थ्य असण्याचं लक्षण आहे.
ओके.
त्याचबरोबर आपले शेजारी असतात. बऱ्याच वेळा आपण बघतो शेजाऱ्यांच्यामध्ये खूप वाद असतात, जागेवरून असतात किंवा अनेक गोष्टींवरून असतात, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा आपण किती समजदारी दाखवतो, हे एक चांगलं सामाजिक स्वास्थ्य असण्याचं लक्षण आहे.
बरोबर.
त्याचबरोबर समाजात म्हणजे आपण कुठेही जातो, सार्वजनिक वाहनांनी प्रवास करतो, तर आज आपण बघतो की सार्वजनिक वाहनांची कंडिशन काय आहे, किती स्क्रॅचेस ओढलेले असतात बसमध्ये, सीट फाटलेल्या असतात किंवा कितीतरी नको त्या ठिकाणी नको त्या गोष्टी लिहिलेल्या असतात सार्वजनिक ठिकाणी.
बरोबर.
तर हे विकृत मानसिकतेचंच एक लक्षण आहे, म्हणजे बिघडलेलं सामाजिक स्वास्थ्यच आहे हे एक प्रकारचं. आणि समाजामध्ये आज आपण दररोज घडणाऱ्या घटना पेपरमधून वाचतो किंवा बातम्यांमधून ऐकतो, जे चोऱ्या होतात किंवा दरोडे पडतात, खून होतात, बलात्कार होतात, हे सगळं बिघडलेलं सामाजिक स्वास्थ्य आहे.
बरोबर.
म्हणजे आपण दुसऱ्यांना काहीतरी देऊ शकू, दुसऱ्यांसाठी काहीतरी करू शकू, याच्यापेक्षा दुसऱ्यांकडून मला घेता कसं येईल, ही जी मानसिकता वाढत चाललेली आहे याच्यामुळे हे सामाजिक स्वास्थ्य आपलं बिघडायला लागलं.
ओके. ओके. मग सामाजिक स्वास्थ्य म्हणजे तुम्ही घरापासून सुरुवात केली. जसं आज आपण पाहतोय की घरामध्ये रिलेशनशिपमध्ये खूप दुरावा दिसतोय, एकमेकांपासून लोक दूर चाललेले दिसतात, हे बिघडलेलं स्वास्थ्य आहे.
हो, कारण याच्यामध्ये अपेक्षा जास्त आहेत ना. जसं मी म्हणाले की आपण दुसऱ्याला काय देऊ शकतो याच्यापेक्षा मला दुसऱ्याकडून काय घेता येईल याच्यावरच आपला जास्त भर असल्यामुळे घरात सुद्धा प्रत्येक व्यक्ती दुसऱ्याकडून अपेक्षाच करते की यांनी माझ्याशी प्रेमाने वागायला पाहिजे, यांनी मला समजून घ्यायला पाहिजे, यांनी मला मदत करायला पाहिजे.
राईट.
परंतु मी यांना किती समजून घेते, मी किती मदत करते, मी किती वेळ देते, मी यांच्यासाठी काय करू शकते, हा विचार व्यक्ती फार कमी करतो. आणि अपेक्षा वाढल्यामुळेच गैरसमज वाढतात आणि मग गैरसमज वाढले की त्यांचं रिलेशन बिघडतच जातं. त्यामुळे समजदार राहणं आणि अपेक्षा कमी करणं आणि देण्याची भावना ठेवणं, त्यागाची वृत्ती ठेवणं हे संबंध चांगले बनवण्यासाठी अतिशय आवश्यक आहे.
ह्याच्यामुळं घराचं स्वास्थ्य योग्य राहील, चांगलं राहील. पण काही वेळेस असं दिसतं की घरामध्ये एखादा व्यक्तीच सेन्सिबली वागतो, आणि बाकी सगळे स्वतःच्या मनमर्जीप्रमाणे वागतात. मग त्यांनी एकट्यानेच कुठपर्यंत हे स्वास्थ्याला हेल्दी ठेवावं सामाजिक?
हा विचार आजकाल सगळेच करतात की मीच किती करायचं, थोडं तरी त्यांनी पण केलं पाहिजे ना.
हां हां. हम्म, हम्म.
परंतु आपल्याला अध्यात्म इथंच उपयोगी पडतं. अध्यात्म काय सांगतं की कर्माची फिलॉसॉफी आपल्याला शिकवते, तुम्ही जे कराल ना तेच तुम्हाला रिटर्नमध्ये मिळणार आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
सायन्स पण शिकवतं ना आपल्याला, action and reaction equal and opposite.
हम्म. Right.
तुम्ही जे देणार ते तुम्हाला कधी ना कधीतरी परत मिळणारच आहे.
हम्म, हम्म.
फक्त कसं असतं, काही बीज असतात ते जमिनीमध्ये पेरल्यानंतर लवकर त्याला फळं लागतात, काही बीजांना फळं लागण्यासाठी वेळ लागतो.
हम्म, हम्म.
तर तेवढा पेशन्स आपल्यामध्ये असला पाहिजे.